लोकशिक्षण कला संचाची HIV एड्स गुप्तरोग प्रतिबंध उपचार आणि नियंत्रण बाबत कलापथकाद्वारे जनजागृती. महाराष्ट्र शासनाच्या एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई व एड्स नियंत्रण कक्ष जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो पुणे नोंदणीकृत लोकशिक्षण बहुउद्देशीय सांस्कृतिक क्रीडा मंडळ देऊळगाव मालीच्या युवा लोककलावंत शाहीर गजेंद्र गवई व कलासंच यांचा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, लोणार, मेहकर तालुक्यातील नियोजित अनेक गावात HIV एड्स गुप्तरोग प्रतिबंध उपचार आणि नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत बहारदार लोककलेच्या कलापथक कार्यक्रमाद्वारे जनजागृती करण्यात आली.
भीमरावाच्या समता विचारी, भीमरावाच्या
समता विचारी, भीमरावाच्या समता विचारी.
पिंपळाचा पाला या महाराष्ट्राचा
करूया जय जयकार, या महाराष्ट्राचा करूया जय जयकार, या महाराष्ट्राचा करूया जय जयकार.
हो.